एखाद्या टी व्ही सिरियललाही लाजवेल अशी घटना समोर आली आहे, ज्यामुळे अनेकांना धक्का बसला आहे. एक व्यक्ती आपल्या मेहुणीला घेऊन पळाला. यानंतर दुसऱ्याच दिवशी मेहुण्यानं असा बदला घेतला ज्याची गावात चर्चा सुरू आहे. दोन्ही कुटुंबामध्ये मंगळवारी आपसांमध्ये तडजोड झाल्यामुळे पोलिसांनी कोणतीही कायदेशीर कारवाई केली नाही. सहा वर्षापूर्वी लग्न झालेला आणि दोनमुलांचाबाप असलेला केशव कुमार वय अठ्ठावीस हा त्याच्या एकोणीस वर्षाची मेहुणी कल्पनासोबत घर सोडून पळाला. त्याच्या एक दिवसानंतर केशवच्या पत्नीचा भाऊ रवींद्र वय बावीस हा केशवची एकोणीस वर्षाच्या बहिणीसोबत घरातून पळून गेला. लागोपाठ दोन दिवस घडलेल्या या घटनेमुळे कुटुंब धक्क्यात गेलं. यानंतर त्यांनी बरेली जिल्ह्यातील नवाबगंज पोलिसांकडे तक्रार दाखल केली. नवाबगंजचे S H O Arun Kumar Srivastava यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी चौदा आणि पंधरा सप्टेंबरला दोन्ही जोडप्यांना शोधून काढलं आणि त्यानंतर दोन्ही कुटुंबांना पोलीस स्टेशनला बोलावण्यात आलं. पोलिसांसमोरच कुटुंबानं तडजोड केली, ज्यामुळे गुन्हा दाखल झाला नाही. पोलिसांनी हे प्रकरण बंद केलं असलं तरी या अनोख्या लव्ह स्टोरीची गावभर चर्चा सुरू आहे.